महाविकास आघाडीचे खोपोलीत जोरदार आंदोलन, बदलापूर घटनेतील आरोपीला भर चौकात फाशी देण्याची मागणी. बदलापूर येथील शाळेत दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात येत आहे. खोपोलीतही जोरदार आंदोलन करण्यात आले. तोंडाला काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढत आरोपीला भर चौकात फाशी देण्याची मागणी करून पोलिसांना निवेदन देण्यात आले. उरण येथील यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या, मंदिरात पुजाऱ्याने महिलेवर बलात्कार करून केलेली हत्या, पुण्यातील घटना आणि आता बदलापूर येथील एका खाजगी शाळेतील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याने या सर्व आरोपींवर सरकारने कठोर कारवाई करून त्यांना भरचौकात फाशी द्यावी अशी मागणी करण्यात आली. या सगळ्या घटना भाजप सरकारच्या काळात घडल्या असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी निवेदनात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे.
ह्या ज्या काही बदलापूरची जी घटना आहे, दोन चिमुकल्यावरती ज्या पद्धतीने मानवी जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने, आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. त्याच्या अगोदर कल्याण शीलफाटा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुणा या ठिकाणची घटना असेल, अनेक परवाच्या दिवशी आमच्या एक्सप्रेस हायवेला एक भगिनी आमची काम करून कामावरून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे काही ही योजना दिली गेली, आम्हाला हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हाला पहिली सुरक्षा द्या, त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही. म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत, ते जे काही नराधम आहेत, जे काही अत्याचारी आहेत, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांचे खटले चालवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे.
शासनाने एक लाडकी बहीण योजना केली. अरे लाडकी बहीण कसली? तुम्ही गोळा पुसताय लोकांच्या तोंडाला मतदानासाठी हे सगळं राजकारण करताय, पण गोरगरीब गाय गरिबांची तुम्ही हत्या करताय. गाय गरीब लोकांची शाळेत मुलं जातात, महिलांचं संरक्षण नाही, लहान मुलींचं संरक्षण नाही. कलकत्त्याला डॉक्टरचं काय झालं? फास्ट ट्रॅक तुम्ही का करत नाही? तुमच्या सत्तेसाठी तुम्ही पांघरून घालता आणि खोटं बोलता, लोकांची दिशाभूल करता. या सरकारचा निषेध चांगल्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे, सर्व लोकांनी अजूनही करायला पाहिजेत. आणि मी तीव्र शब्दात तीव्र शब्दात ह्या देवेंद्र फडणवीस हा गृहराज्यमंत्री आहे, यांनी ताबडतोब याला लाज वाटली पाहिजे आणि ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे.
यावेळी काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, शेकाप खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप शहर चिटणीस अविनाश तावडे, आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, शिवसेना प्रभारी खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, शरद पवार गट महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, अनिता पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.